काय प्रकार घडलाय का नाही हाटील वर आलेले होते वेगळं त्यांनी मला फोटो मागितला फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी टाकली चाळीस स्पीड न गाडी पळवून गेली मला इथं बुकी घातली का थोड्याशाला ते म्हणायची मारायचे त्याच्यात ह्याला मारून टाकून म्हणायचे ह्याच्या हात जोर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो तिथे नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे टाकायचं सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून गेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला हा हो जे जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं पुटो मला सोडून दिला ना किती जण होत नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं मारायचंच म्हणायचे ना खला करायचं कारण त्याच टायमाला घालते की मारायच्या हिशोबाच नेल मला त्या करून कसे पाहिजे न्यायच तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो म्हटल्यावरती काय करणार गाडीचा गेर टाकली एकशे चाळीस चाळीस पण तर काय पाळणार आहेत का थोडी पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी बुलकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट म्हणून

सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देते आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा काय जाणारे आहेत असं धमक्यात देणं एक झालं पनवर धमकी देत तिथे थोडं झालं पण डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कोणचा हिशेबात दरवाजामध्ये नाही अडकून दरवाज्या मध्ये अडकून काही व हात कि माझ्या हातात उचलत हे आमटा फुटला माझा मी पण चप्पूर सुटले नाही तर आज पाय बी राहील नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीना तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे आम्ही जा गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं तिकडे चालला आम्ही जाताना पुढे बंद बंद मुख्य माणूस शितावन आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नवकर तुड करणार आज सगळे माझे घरदार भिवन नाही आमचं तव मारून जाते हिस नाही पशा माझ माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं तिकडे हो आल्यानंतर ट्रॅफिक व्हायला लागली कोणाच्या जीवाला जबा होती तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पण इथं माझ्या जीवावर उठले मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मला आरोपी दिले काय प्रकार घडलंय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं बिलीज वर टाकून दिलं गाडीमध्ये वडत नेलं बिलीजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमकेपण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या हे काय करणार आता मोरल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासनाला